नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात पवार ॲग्रो फार्म आणि ह्या आहेत आपल्या गावरान कोंबड्या. तर आपण त्यांना पात्राची भाजी टाकत आहे, हे तुम्ही बघताय. तर हे किती आवडीने खात आहेत कोंबड्या बघा. आपल्या फार्मवर आपण त्यांना पात्राची भाजी टाकतोय. तर पात्राची भाजी टाकल्यामुळे पण अंडे खूप घालतात कोंबड्या. तर आपण त्यांना खाद्य पण दिलेलं आहे, पण आपण त्यांना ओलं खाण्यासाठी बंदिस्त असल्यामुळे आपण त्यांना हे टाकत असतो. हे बघा, तुम्ही बघू शकताय. आपण मेथी ग्रास पण टाकत असतोय, पण आता ते आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. तर हे बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं कोंबड्या खात आहेत. तर तुम्ही तुमच्या कोंबड्यांना काय काय खायला टाकता कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कसा वाटला हा व्हिडिओ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.